महाराष्ट्रात लोकसभेच्या 5 जागांचं मतदान पार पडलंय. अद्याप 43 जागांचं मतदान हे बाकी आहे. पण दुसरीकडे जर का आपण बघितलं तर महायुतीमध्ये जागा वाटपाचा घोळ हा जवळपास संपत आलेला असला तरी अजूनही 7 जागांवर महायुतीमध्ये उमेदवार घोषितच झालेले नाहीयेत. महायुतीचं जागा वाटप आपण बघितलं तर असं दिसून येतं की भाजपनं 26, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं 11 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 5 जागा लोकसभेसाठी लढवण्याचं ठरवलेलं आहे. अद्याप 7 जागांवर महायुतीकडून उमेदवार घोषित करण्यात आलेले नाहीत. पण महायुतीच्या ज्या 42 जागा घोषित करण्यात आल्या त्यापैकी फक्त 4 जागांवर भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय. भाजप उद्धव ठाकरेंना घाबरतंय का? भाजप शिवसेनेशी थेट सामना टाळतंय का? आणि 43 पैकी फक्त 4 जागांवर भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना भाजप का घडवून आणतंय? यामागं भाजपची रणनीती काय? या सगळ्या मुद्द्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा नजर टाकू. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडलंय आणि आता दुसऱ्या टप्प्यातलं मतदान हे 26 एप्रिलला असणार आहे. पण त्याआधी महायुतीनं ज्या जागा घोषित करून टाकलेल्या त्याचं जागा वाटप कसं झालं ते आपण बघूया. आतापर्यंत महायुतीकडून 42 लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हे घोषित करून जागा वाटप करण्यात आलं. त्यामध्ये भाजपला 26 जागा देण्यात आलेल्या आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 11 जागा सोडण्यात आल्यात, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला या 5 जागा सोडण्यात आल्यात. या 5 पैकी एका जागेवर परभणीत महादेव जानकर हे लोकसभा लढवत आहेत. पण हे झालं महायुतीचं जागा वाटप. अद्याप 7 जागांवरती जागा वाटप झालेलं नाही आणि उमेदवारही घोषित करण्यात आलेले नाहीत. एकनाथ शिंदेंनी नुकतंच एके ठिकाणी बोलताना संकेत दिले की ज्या 11 जागा एकनाथ शिंदेंना मिळालेल्या त्याशिवाय अजून 5 ते 6 जागा या त्यांच्या शिवसेनेला मिळू शकतात. तिकडे देशात प्रत्येक जागेवर दावा करणाऱ्या भाजपनं महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबाबत एवढं उदार धोरण का अवलंबलेलं आहे याचं जर थोडंसं राजकीय विश्लेषण केलं तर काही गोष्टी समोर येतात. पहिली म्हणजे शिवसेनेशी थेट सामना भाजप टाळतंय. आतापर्यंत जे काही 43 लोकसभा मतदारसंघाचे जागा वाटप महायुतीमध्ये झालेले त्यापैकी फक्त 4 जागांवर भाजप विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होतोय. आता या 4 जागा कोणत्या? तर या 4 जागा आहेत ईशान्य मुंबई, यामध्ये संजय दीना पाटील विरुद्ध मनोज कोटक असा सामना होणार आहे. दुसरी जागा आहे सांगलीची, जिथं चंद्रहार पाटील विरुद्ध संजय काका पाटील यांच्यात निवडणूक होणार आहे. तिसरी जागा आहे जळगावची, त्यामध्ये करण पवार विरुद्ध स्मिता वाघ असा सामना होणार आहे. तर चौथी जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्गची, जिथं नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा थेट सामना होतोय. यात प्रामुख्यानं एक गोष्ट दिसून येते की शिवसेना विरुद्ध भाजप असा थेट सामना टाळण्याचा भाजपकडून प्रयत्न आहे. याचं कारण काय असू शकतं? तर उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटल्यानंतर जी काही सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंच्या बाजूने, त्याचा फटका भाजपला बसू नये म्हणून भाजप ही काळजी घेताना दिसतंय. शिवसेना फोडण्यामागं भाजपचा हात होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे निवडणुकीवर याचा परिणाम होऊ नये म्हणून ही काळजी भाजपकडून घेतली जात असल्याचं चित्र आहे.
आता दुसरा मुद्दा येतो तो भाजप विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी असा सामना करण्याचा. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून देशभर एक जाणीव रुजवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ती म्हणजे ही लोकसभा निवडणूक ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. थोडक्यात राहुल गांधी हे देशातले कमकुवत उमेदवार समजले जात असल्यामुळे त्यांच्या विरोधात मतं मिळवणं सोपं आहे आणि हे लक्षात घेऊन महाराष्ट्रात देखील भाजप या जास्तीत जास्त जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधात लढवते. महायुतीतलं जागा वाटप जर का बघितलं तर भाजपनं आतापर्यंत ज्या 26 जागा स्वतःकडे ठेवलेल्या आहेत त्यापैकी 22 जागांवर भाजप विरुद्ध राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यात सामना होतोय. 14 ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेसचा उमेदवार आहे तर 8 ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस यांचा उमेदवार आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी हे नरेटिव्ह सेट करण्याच्या प्रयत्नात जास्तीत जास्त जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या विरोधात लढवण्याचा भाजपचा डाव आहे. आता ज्या 22 ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा सामना होतोय त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंची मतं कुठं जाणार हे बघणं फार महत्वाचं आहे. उद्धव ठाकरे यांची मतं ही पारंपरिक हिंदुत्ववादी मतं आहेत आणि हिंदुत्ववादी मतं ही जिथं शिवसेनेचा उमेदवार नसतो तिथं ती भाजपला जातात असा आजपर्यंतचा निवडणुकींचा इतिहास आहे. त्यामुळे सावरकरांचा मुद्दा असो किंवा राम मंदिराचा मुद्दा किंवा मुद्दा असो गोमांस बंदीचा, जिथं हिंदुत्वाचा मुद्दा येतो तिथं ही मतं भाजपकडे जाऊ शकतात आणि म्हणूनच 22 ठिकाणी सामना हा भाजप विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. तिथं उद्धव ठाकरेंची मतं निर्णायक ठरणार आहेत. ही मतं जर भाजपला मिळाली तर भाजपला निवडणूक सोपी जाणार आहे आणि म्हणूनच तसंच जास्तीत जास्त ठिकाणी निवडणूक ही भाजप विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मानणारा आजही मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. महायुतीकडून गेल्या काही दिवसात सातत्यानं बाळासाहेब ठाकरेंचे विचार मोदी पुढे नेत असल्याचं भासवलं जात आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचा जो मतदार आहे तो निष्ठावान आणि कट्टर आहे, त्याला भाजपला दुखवायचं नाही, किंबहुना या मतदाराला भाजपला सोबत जोडून घ्यायचंय आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंवर टीका करताना बाळासाहेबांवर टीका मात्र टाळली जाते आणि उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचा वारसा कसा पुढे नेत नाहीत, उलट पक्षी उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या तत्वांच्या विरुद्ध कसे वागत आहेत हे भाजपकडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून ठळकपणे अधोरेखित केलं जात आहे. आणि म्हणूनच बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांच्या विरोधात कमीत कमी उमेदवार देऊन भाजप बाळासाहेबांना मानणाऱ्या लोकांची मतं आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी एकनाथ शिंदेंना जास्त जागा भाजप सोडते. एकनाथ शिंदेंना आतापर्यंत 11 जागा भाजपनं सोडलेल्या आहेत. अजून 6 जागा एकनाथ शिंदेंना मिळू शकतात. यामध्ये नाशिक, thane, दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, पालघर आणि मिळाली तर उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे.
भाजपला जास्तीत जास्त ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना घडवून आणण्यात रस आहे, कारण त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठीच्या सहानुभूतीच्या लाटेचा फटका हा भाजपला कमी बसेल असं यामागचं गणित आहे. आता जर का महाराष्ट्रातलं चित्र बघितलं तर महाराष्ट्रामध्ये 25% मतदारसंघामध्ये जवळपास 12 लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक असा सामना होतोय. या मतदारसंघांमध्ये छत्रपती संभाजीनगर, कल्याण, हातकणंगले, दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, यवतमाळ, वाशिम, hingoli, बुलढाणा, मावळ या मतदारसंघांचा समावेश आहे. याशिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्ग, शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये देखील नारायण राणे, शिवाजीराव आढळराव पाटील हे सगळे शिवसेनेच्या मुशीतून घडलेले नेते आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी शिवसैनिक एकमेकांशी भिडणार आहेत. त्यामुळे या सगळ्या शक्यतांचा जर विचार केला तर आकडेवारीमध्ये शिंदे गटाला जास्त जागा मिळाल्या ही एकनाथ शिंदेसाठी प्रतिष्ठेची बाब असेल, पण जास्त ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेची शिवसेना ही अंगावर घेणार आहे. जर या सामन्यांमध्ये एकनाथ शिंदे जिंकले तर महाराष्ट्रात एकनाथ शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना असं जनतेत मेसेज जाईल. पण असं जर का नाही झालं तर याचा मोठा फटका हा एकनाथ शिंदेंना विधानसभेला बसू शकतो. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.